नमस्कार, स्वागत आहे शेतकरी मित्रांनो तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कांदा बाजार भाव. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला मिळतोय जास्तीचा बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे बाजार समिती सातारा. सातारा कांदा मार्केटमध्ये आज कांद्याची आवक होती 327 क्विंटल. कमीत कमी दर 1000, जास्तीत जास्त दर 2200 आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये प्रति क्विंटल. तर यानंतर बाजार समिती आहे मुंबई. मुंबई बाजार समितीमध्ये आज कांद्याची आवक होती 8284 क्विंटल. कमीत कमी दर 1500, जास्तीत जास्त दर 2300 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 1900 रुपये क्विंटल. तर त्यानंतर बाजार समिती लासलगाव. लासलगावमध्ये आजची कांद्याची आवक होती 8500 क्विंटल. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1920 रुपये आणि सर्वसाधारण दर 1800 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे नाशिक. नाशिक बाजार समितीमध्ये आज सर्वात जास्त कांद्याची आवक होती 3045 क्विंटल. तर कमीत कमी दर होते 600 रुपये, जास्तीत जास्त दर होते 2121 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 1800 रुपये प्रति क्विंटल. वर यानंतर बाजार समिती आहे पुणे. पुणे बाजार समितीमध्ये आज सर्वात जास्त कांद्याची आवक होती 1200 ते 2200 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 1700 रुपये प्रति क्विंटल. पुणे मोशी. पुणे मोशी बाजार समितीमध्ये आज कमीत कमी आवक होती 500, कमीत कमी बाजारभाव होता 500 ते 1500 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी बाजारभाव होता 1000 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. यानंतर बाजार समिती पिंपळगाव. पिंपळगावमध्ये आज कांद्याची आवक होती 6515 रुपये 15 क्विंटल. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 2226 रुपये आणि सर्वसाधारण दर 1751 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती सातारा. सातारा कांदा मार्केटमध्ये आज कांद्याची आवक होती 327 क्विंटल. तर कमीत कमी दर होते 1000, जास्तीत जास्त दर होते 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 1600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आज आपल्यापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.